नाही जीप छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले ते भयानक आहे आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीप छाटू नये पण जिबेला चटके मात्र दिले पाहिजे कारण काय हे जिबेला चटके अशा लोकांना देणं आवश्यक आहे ते राहुल गांधी असो की तो ज्ञानेश महाराव असो कि तो श्याम मानव असो की या भारतामधल्या बहुजन समाजाला या भारतामधल्या बहुसंख्यांना जे दुखावतात त्यांच्या भावना दुखावतात त्या लोकांना कमीत कमी जाणीव तरी करून दिली पाहिजे आणि म्हणून जीभ छाटू नये पण जिबेला चटके मात्र निश्चितच दिले पाहिजे डॉक्टर बोंडेच संतुलन बिघडलेलं आहे मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे एखादा अडामणी माणूस बोलला तर आपण म्हणू तो अडाणी आहे हा तर डॉक्टर आहे बेअक्कल आहे मूर्ख माणूस आहे हा याला महाराष्ट्रामध्ये आणि अमरावतीमध्ये दंगल घडवण्याची आहे घडवायची आहे म्हणून हे असे वक्तव्य करतो आहे ला तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी हे तुमचे बुदुकले जरा सांभाळा तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात आणि तुमचे हे जे कोण चमचे गिमचे आहेत यांना पण तुम्ही सांभाळा तुम्ही प्रवृत्त करता महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही मूर्ख माणसं आहेत मूर्ख लोक आहेत महाराष्ट्राचं संतुलन बिघडवण्याचं काम हे लोक करतायत यांना अजिबात महाराष्ट्र माफ नाही करणार